चायला आहे मुलींच्या, किती मनातून प्रेम करा, काही किंमतच नाही. मनातून विचारा, किती प्रामाणिकपणे विचारा की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, काही किंमतच नाही. काय तर म्हणे, "I don't like you." सांग ना रे, माझ्यामध्ये न आवडण्यासारखं काय आहे? तुला ना मुलगीच पटू शकत नाही. मुलगी पटवण्याची एक टॅक्ट असते. असं कुणालाही नाही पटत मुलगी. तुझं आपलं साधं आणि सरळ असतं, जे मनात तेच ओठात असतं, मग त्यात मुलींना इंटरेस्ट वाटत नाही. मुलींना इम्प्रेसिव्ह फ्लर्ट करणारा हवा असतो. मुलींना असा कोणीतरी हवा असतो की जो त्यांना फक्त आणि फक्त इम्प्रेसच करेल, त्यांची काळजी घेईल, त्यांना हवी हवीशी वाटणारी स्वप्न दाखवेल. भलेही भविष्यात त्या स्वप्नांना घोडा लागला तरीही मुलींना अशीच मुलं आवडतात. हे बघ, तुमच्यासारख्या मुलांनी ना फक्त परीक्षेत अभ्यास करून मार्क घ्यायचे आणि आवडणाऱ्या मुली एंगेज होताना बघायचे. आता माझंच बघा, माझ्या दोन गर्लफ्रेंड झाल्या, तिसरी पटण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. हे बघ, तू माझ्यावरती जळू नकोस. तू माझ्यासारखं खोटं बोलणं अफोर्ड करू शकतो का? मला इच्छा नसताना, मला झोप आलेली नसताना फक्त तिला बोलायचं आहे म्हणून तू रात्र रात्रभर जागू शकतो का? नाही ना? मग तुमच्यासारख्या मुलांनी फक्त मुलगी पटवण्याचं स्वप्न बघायचं आणि आमच्यासारख्या एखाद्याच्या गर्लफ्रेंड सोबत लग्न करायचं.